सगळे सोयऱ्यांना पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका Manoj Jarange यांनी आज बोलून दाखवली आहे. Manoj Jarange यांनी 4 मोठ्या घोषणा केल्यात. उद्या ते रायगडावर जाणार आहेत, तर परवा शिवरायांना वंदन करणार आहोत, अभिवादन करणार आहोत असं जरांगेंनी म्हटलंय. पहिलं प्रमाणपत्र मिळालं की विजयी सभा घेऊ असं Manoj Jarange पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. गावागावात नोंदी तपासण्यासाठी टीम तयार करणार असल्याचं देखील जरांगेंनी स्पष्ट केलंय.
अध्यादेश काढलाय, आदेशित केलंय की सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर नोंद नसली तरीही प्रमाणपत्र घेता येईल. त्यासाठी जो काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या, अध्यादेश तो काढलाय, त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मिळेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत कायमस्वरूपी आंतरवालीचं सुरू राहणार आहे. हे झाल्याच्या नंतर आम्ही रायगडला दर्शनाला जाऊ असं म्हणलो होतो, तर उद्या 29 जानेवारी रोजी आम्ही आंतरवाली होऊन विश्वाची राजधानी असणाऱ्या रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या दर्शनाला उद्या आम्ही जात आहोत. तर 30 जानेवारीला सकाळी आम्ही रायगडाचं दर्शन घेणार आहेत. उद्या इथून आम्ही निघणार आहेत 29ला आणि 30ला दर्शन घेणार आहेत. आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर या कायद्याच्या आधारावर या कायद्याचा फायदा म्हणूया, म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहेत आणि प्रचंड मोठा विजयी सभा म्हणूया किंवा विजयी कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे. पुन्हा दुसऱ्यांदा गुलाल हा कायदा पारित केलेल्याचा गुलाल आणि दुसरा गुलाल हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळ्या होणार. काल एक झाली आणि आता महादिवाळी पुन्हा एक होणार, कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम होणार. त्याची कवा चलबिचलच असते, तुला असं चलबिचल चलबिचल टुपकून जाशील म्हणा एखादी बार जाऊन तिकडे, ते चलबिचलच असते, ते काय कामात नाही. गेले कायदा झाला मराठ्याचा, मराठी जिंकले बी, अर्धे मराठे अगोदर नोंदीच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणात गेले, आता अर्धे सोयर राहिले ते हे कायदा काल पोरांनी करून आणलाय, गेले तिथं दणादणा मुंबईत येताना घेऊन बी आले आरक्षण. आता फक्त प्रमाणपत्र नोंद नसलेल्याला द्यायचे, त्याची अंमलबजावणी करायसाठी आंदोलन सुरू आहे. तो घे म्हणा इकडंच बैठक हान उड्या इथंच कवर बी सगळ्या चॅचमाच्या काचा फुटत आल्या तरी बी.